नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mayuresh Mhatre Vlogs. तर आज आपल्या गावामध्ये शिवाजी महाराजांचा लोकार्पण सोहळा होणार आहे आणि परत राज्याभिषेक वगैरे होणार आहे. तर तुम्हाला सर्व कार्यक्रम दाखवतो. तुम्हाला भेटूयात थोड्या वेळात. तिथे जातो मी देवळाजवळ आणि तुम्हाला भेटतो, दाखवतो महाराजांचं स्मारक कसं आहे. मस्त असं स्मारक बांधलंय. गायज, आमचा क्रियू तयारी करतोय. बाबू, तू महाराज होणार आहे ना? छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी. रांगोळी बघू शकता तुम्ही, कसले मस्त काढले. मनोहर ठाकूर यांनी काढले ही रांगोळी.
या शिवतीर्थावर यायचं आहे. महिलांसाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
नाणे नाणे ते निर्मळ नाणे हो, नाणे नाणे ते निर्मळ नाणे हो, नाणे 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 ते निर्मळ नाणे हो, नाणे नाणे ते निर्मळ नाणे हो. शहाजी राजाची जिजाऊ घाली पाणी हो, शहाजी राजाची जिजाऊ घाली पाणी हो. शहाजी राजाची जिजाऊ घाली पाणी हो, शहाजी राजाची जिजाऊ घाली पाणी हो.
हा, वरून पाळण्याच्या वरून.
गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या. या गसयानो याओ याओ. जो जो बाळा जो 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 बाळा जो जो जो.
गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टवधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती पुरंदर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. नमो पार्वती पते शिवाय.
विनंती करतो संग्राम, सर्वांना मध्यभागी घ्या. कॅमेरा शूट होतोय समोरून. समोर समोर समोर. जोरदार टाळ्या या लहान चिमुकल्यांसाठी. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर, जय भवानी, जय शिवाजी. खरोखरच मित्रांनो, आज या मोठे भोम गावामध्ये मोठ्या उत्साहाने महाराजांचा जन्मोत्सव सोहळा शिवजयंती आपण साकारतो. या शिवजयंतीचं
हे रोल आहेत, अजून थोडं बाकी आहे. तर पोवाडा आता लावला जाईल आपला. आणि बाकीचं तू काय बनणार आहे? साऊंडवाला आहे, साऊंडवाला नाही हो. तू कोण?
मावळा.
आमची बडी बेगम साहेबा.
महाराजांची कीर्ती बेफाम, भोल्या भाल्यांना फुटला घाम. शिवाजी को आणि त्यानं विडा उचलला. शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा, सुभान. कौतिक झालं.
नो संत सज्जनानो, कुळवंतानो, मराठ मंडळीनो, अवघे अवघे या.
आदे आदे पक्की जेव, भात घ्या अजून.
देऊ काय?
बाबांना पाहिजे ते.
किती भात घेशील?
दोन दाणे अंजा त्यांच्या बाबांना.
नीट बघ हं, किती घेशील.
दोन दाणे इथे बघा, दोन दाणे बघा.
म्हातारे माणसाला पाहिजे.
काय जेवतायत बघा कशा चालीत बसल्या जेवायला. आदे बाबा आधी तर जमलाय, हिचा पण जमलाय, ही बाकी आहे. रिद्धे तुझा किती वर्ष? काय जेवायला या, आम्ही जेवतोय इथे घेऊन आलो. आणि आपली महाराजांची वेशभूषा साकार करणारे आशुतोष ठाकूर आणि कमलाकर पाटील यांना बघा आमचे वासुदेव. वरद वेल्डन ताई आलेले मेकअप करण्यासाठी आणि काका बसलेत. Work in progress. अण्णा येतो नंतर पूर्ण झाल्यावर. आमची कवटी आले बघा कशी लागतंय. आत्या आले, हे बघा काय चाललंय. मित्रांनो यांचे फोटोशूट केला आपण, मस्त असा फोटोशूट केलाय. आणि दादा पण आलेला आहे आपला माऊली घोडा घेऊन नाचवण्यासाठी. तर दादाचा पण ब्लॉग चॅनल आहे. दादा नाव काय चॅनलचा?
माऊली हर्स. आता म्हणजे माऊलीचाच चॅनल आहे. आणि बघू शकता मित्रांनो, आपण आता माऊलीला घेऊन आलो.
माऊलीचा चॅनल आहे.
युट्यूबवर दादा पण भेटलेला आहेत ना. माऊली इथं एंट्री झालेली आहे, उतरलेला आहे.
होतो की एकवीरा आईची पालखी निघाली होती आपल्या गावातून, तेव्हा बोलला होता दादा की महाराजांचा स्मारक गावात बसलाच पाहिजे म्हणून. तर मनावर घेऊन बसवला महाराजांचा स्मारक पूर्ण. आज ते पूर्ण शुभ दिवस आलेला आहे.
आलेला आहे आणि खूप आम्हाला आनंद झालेला आहे त्या गोष्टीविषयी, कारण आम्ही तेव्हा बोलू आम्ही पहिला राहणार तिथे.
तर खूप आनंद होतोय त्या गोष्टीचा. हा,
खरी गोष्ट ना, तो बसवताना पण आम्ही आलो असतो, पण आम्हाला माहिती नाही झाला, खबर नाही लागली.
माहिती नाही.
नाही बसवलं, चांगली गोष्ट केली. अख्खे गावाने तो विषय उचलला आणि त्याच रात्री बसवला. आम्ही आता त्याच शिवाजी महाराजांची रॅलीसाठी आम्ही माऊली घोडा घेऊन आलो.
माऊली घोडा घेऊन आलेला आहे.
आणि तसा तुमचा प्रेम राहू द्या सगळ्यांचा. बघू शकता मागच्या साईडला पण.
मागच्या साईडला माऊली घोड्याचं नाव आहे, परत नंबर पण आहे दादांचा. महाराजांची वेशभूषा घेऊन दादा पूर्ण रेडी झालेला आहे. सुंदर अशी वेशभूषा साकार केलेली आहे.
अण्णा, तुमचं कधी?
नंतर.
नंतर. अफजल खान.
माल कोण होतं तिकडं?
काय अफजल खान जे वेशभूषा करणार आहेत त्यांचा मुलगा साई संग्राम ठाकूर.
काट डलेगा, मार डलेगा. जय शिवराय.
जय शिवराय. तू कोण बनलाय? कोण बनलाय? शिवाजी महाराज. मस्त ना?
काढू नको टोपी.
काढू नको. गायज, क्रियू बघा आमचा कसा शिवाजी महाराज बनलाय. आता मस्त तू घोड्यावर बसशील ना? घोड्यावर बसशील ना?
घोड्यावर बसशील? अरे निघलं.
काय आमचा बाल शिवाजी बघा कसा घोड्यावर बसलाय. क्यू घोषणा दे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. महाराजांची सवारी झालेली आहे आमची. माऊली घोड्यावर सवार झालेले आहेत महाराज. आणि आमचे मावळे बघू शकता तुम्ही.
जय शिवराय.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. ती निघालेली आहे.
महाराज बसणार आहे, तू कुठं बसलास?
तरी वावगं ठरणार नाही, कारण
Acting acting, demo demo piece, demo piece.
प्रत्येकाचे प्रश्न सुटतील यासाठी अहोरात्र प्रयत्न ज्यांच्या माध्यमातून प्रत्येक
काय झालं रे?
आपण आमची ऑर्डर आहे.
आमची ऑर्डर आहे. आमचा ओनर आणि आम्ही दोघं वर्कर आहोत त्याचे. <laughs> नाही गाईज, वर्कर सारखं ट्रीट नाही करत आम्हाला. स्वतः ओनर असल्यासारखं आम्ही वागतो त्याच्यासोबत.
आम्हीच मालक.
काय द्या यो गाईज, आपल्याला यो लग्नाला यो घेऊन येऊ आपण. एक शॉट दोन आणू, बघू कितीला पडतंय.
1500.
आणि थोड्याच वेळात आता लोकार्पण सोहळा पार पडणार आहे, तर असंच कंटिन्यू करा आपला ब्लॉग. थोड्याच वेळात भेटू तुम्हाला.
शॉक लागला
कसला शॉक
याचा, वायरचा.
गायज? साईला शॉक लागला. कसा वाटला शॉक लागून?
पाय इथं बोटाला, इथं मुंग्या गेल्या.
बोटाला चिटाकला असता चिटाकला. तुला काय बोललेलो, वायरिंगच्या मधीन जाऊ नको. देव का टपली,
या बघ,
तिथं जाऊ नको वायरे.
चायना आहे पण ह्यो.
आयोजित शिवजयंती सोहळा
मेड इन चायना आहे म्हणून हातान घेऊन उडवतो आपण. इंडिया असतं तर हातान फुटला असता.
195 पासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अगदी सकाळपासून हा सोहळा आपण वेगवेगळ्या कार्यक्रमातून संपन्न होताना पाहिला. मान्यवरांचं शुभागमन झालं. स्वागत म्हटलं की मान्यवरांचं स्वागत केलं जातं. मंडळी, आपली परंपरा आहे, आपली भारतीय परंपरा आपण अजूनही जपली आणि म्हणूनच भारतीय परंपरेप्रमाणे अनावरण सोहळा, या अनावरण सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय मान्यवरांचं खरं तर मंडळी, आपली परंपरा आहे, परंपरा ही वावगं परंपरा ही भारताची, परंपरा ही महाराष्ट्राची.
थांबा थांबा थांबा, एकदा पोच दे, एकदा पोच दे.
जय भवानी.
राजमाता जिजाऊ मातेचा,
स्वागत
युगायुगाचा गडगंटारा, युगायुगाचा गडगंटारा, यवन चक्री करशदिदारा. मराठा मर्दा होऊन खुर्द, मराठा मर्दा होऊन खुर्द, छाटल्या शत्रूच्या भुजा, अहो छाटल्या शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा गडचा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गडचा शिवाजी राजा.
मोठ्या उत्साहानं शिवजयंती उत्सव, शिवछत्रपतींचा विचार तळागाळापर्यंत गेला पाहिजे याकरता प्राणपणाने काम करणारे निष्ठावान शिवविचारांचे वारसदार, शिवविचारांचे मावळे.
दूधसागरा फेसाळत ये, राजापूरच्या ये गंगे ये. किल्ल्यांच्या तटकटानो या, प्रचंड अवघड बुरुजानो या, जलदुर्गानो दर्यासह या, तुफान गर्जत लाटानो या, सप्तसागरानो या, चंद्र सूर्यानो या, ग्रह नक्षत्रानो या.
स्वराज सुख कर मुक्त धरेवर सुराज करीती शिवराजेश्वर प्रतिरोधाचा लय हो, सत्वर जन भाग्योदय हो, श्री शिव छत्रपती जय हो, श्री शिव छत्रपती जय. शककर्त्याचे लोक प्रशासन, रामच राजन राम प्रजाजन शासन सविनय हो, श्री शिव छत्रपती जय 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 हो.
हे राजा, थांबावे. या सिंहासनाच्या पायऱ्या चढण्यापूर्वी तुम्हाला शपथ घ्यावी लागेल. सप्तस्वर्गात निवास करणाऱ्या देवतांनो, ऐका. सप्त पाताळात भ्रमण करणाऱ्या अशुभांनो, याद राखा.
मी शिवाजी आज या पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट होत आहे. पृथ्वीवर संचार करणाऱ्या सर्व अमंगळ नरपशूंचा नायनाट करण्यासाठी मी परमात्म्याशी वचनबद्ध होत आहे.
मी भूपती, ही भूमी माझी पत्नी आणि रयत माझी लेकरे, म्हणून मी रयतेचा, मी मजवर सत्तेला आरूढ होऊ देणार नाही. किंबहुना आईच्या मायेने मी मातृमुखी सत्तेचा निर्वाह करेन.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा विराज राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पतये. हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की. मंडळी, खरं तर 6 जून 1674 साली माझा राजा आरूढ झाला तो वर्धेच सिंहासनावरती. जनतेचा राजा, रयतेचा राजा.
तर आपला आजचा दिवस खूप आनंदात साजरा झाला आहे आणि बघू शकता कसा पूर्ण जल्लोषात साजरा झालेला आणि आता राहिले फक्त खुर्च्या, स्टेज वगैरे. तर तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये भेटू पुन्हा एकदा. दादा पण आलाय आपल्यासोबत. दादा पण एंडिंग करायला विसरलेला आणि मी पण एंडिंग करायला विसरलेलो. आठवण दिली दादाला, बोललो चल जाऊ आता महाराजांच्या समोरच जाऊन एंडिंग करू, कारण महाराजांचा दिवस होता आज पूर्ण महाराजांसोबत. आणि पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय. आणि आता झोप पण आले, ब्लॉग पण एडिट करायचा आहे, कारण आम्हाला दुसरी काही कामच नाहीत. चला बाय बाय, गुड नाईट, शिवरात्री.